हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग, नमस्कार. कसे सगळे? मस्त मजेत. तर आज आलेले आहे ताई, दाजी, स्वीटी. तर काल होता भावाचा बर्थडे आणि आता आम्ही चाललो आहे हॉस्पिटलला. हृदय तज्ञ, हृदय रोग तज्ञ, हृदय तज्ञ ह्याच्या दवाखान्यात चालू आहे. शंभूच्या इथं दुखतं या, त्याच्यामुळे शंभूला घेऊन मी आता ताई, दाजी वगैरे सगळेजण चालू आहे. इथं आहे शंभू आणि आपाचं पण छातीमध्ये दुखतं बघा कधी मध्ये. आपाला म्हणतोय चला एक सरा काढू, तर आपा काय याय नाही. तर आपा चला की, आपा
आपू चला की, तुम्हाला बोलवून कशाला घेतलंय मग?
चला की, परत दुखताना हे होताना तसं म्हणू नका.
आता चाललं तर आपण तिथं एक्सरा हे डॉक्टर तपासते, चला ना.
पिहू तुला कुठे नेऊ?
मला कुठंच नको पप्पा. हे बघा, असं हात हलवलं ना काहीच दुखत नाही.
आणि कृष्णा पण माझ्या मागं लागला, तर कृष्णा पण येणार आहे. चप्पल दुसरी घाल के, चप्पल दुसरी माझी का घाल तू?
गाडी
अरे कुणाची का असं किती मोठी ती, कशाला तू? अयो आला का तुझं तुझं घाल केला का? धर इथं बूट तुझं घाल, धर हे बूट, धर धर ते बूट घाल, काढ ती चप्पल. बघ सगळ्यात आधी बसला, चप्पल घातले. बघू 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 बूट बघू, घातला का बूट? हा नाही घातला. हा, चेष्टा मारतो का माझी? ए पाय खाली. कृष्णाला ना बिलकुल पण वळण नाहीये, बिलकुल वळण नाहीये. आता तुम्ही मलाच नाव ठेवणार, तुझंच काम आहे वळण लावायचं. काय पिवडी पण माग लागली का? आईच्या गावात कुठे या?
योगा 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 ओरडत होती.
अयो वरडत होती वय. आईच्या गावात आता ए, तिला पण कोण पोरं सांभाळायची का दवाखान्यात जायचं? पिवड्या नको येऊ बाबू.
अहो पप्पा, सगळी दवाखान्यात चालल्यात अन घरी मला एकटीला भ्या वाटतं. अं, मी तर कोपऱ्यात बसून येते.
आता माझं काय खरं नाही बघा मित्रांनो, पोरं माग लागल्या तर काय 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 कशी करते बाय बाय.
अं, पप्पा पप्पा इकडे द्या कॅमेरा. पप्पा पप्पा, अं, हे बघा मित्रांनो, मी पप्पा संग चालली.
काय ग
अं, मला काय होत नाही बरं का, पण मी चालली असंच. ए दाद्या, तसं काय येड्यावानी करतो रे? हे निव्वळ येड्याचं बघा पप्पा. हे तर मी तर गप्प बसली, हे तर बघा येड्यावानीच करते. त्या का बघितलं का? काय बया.
आत्याला हाक मार, चल लवकर चल. ए पिऊ पप्पा म्हण गा. ए ए कृष्णा पप्पा म्हणाय शिकव रे पिवडीला. हा, पप्पा
मम्मी.
म्हण, पप्पा पप्पा.
ए होय तिकडे, मला मम्मीकडे जायचंय.
हम्म, गेला पप्पा ओढत.
खरं सांग,
पाच किलोमीटर आहे.
आम्ही गाडीवर
चार पाचच किलोमीटर आहे, दमाने जाऊ. सगळ्या खिडक्या काचा दरवाजे काढून ठेवतो. चल काय गाड्या तुझा अवघड आहे त्या. आहे आहे ही पार्सल उचल.
बॉटल द्या.
बॉटल दे रे कृष्ण ते. चल की सुटे बस, नाही उलटा होत बस.
आवाज दार लावती सांगितलं होतं तुम्हाला मी.
एवढा आधी राग काढते का माझा? पेशंटला बसवा, पेशंटला. तुम्हीच काय पेशंटला आधी बसवा. हा
तिला किती लाज वाटते या.
हिला कोण घेणार? आपण नसतो हात लावत आता सांगितलं.
माझ्याकडे राहिले.
हा असं वाटतंय जत्रेला चालू आहे, जत्रेला. सगळे घरचे पेशंट एक आणि संख्या अनेक.
काय गाडी बसतात नाही.
काय ताय गेली पुढे. आपल्याला दवाखाना माहित नाही आणि तायला घेऊन पुढे गेलात. आता कुठं काय गाड्या अवघड आहे, खाली बस आहे. तर चला आता हृदय तज्ञ रोग स्पेशलिस्ट, काय हृदय तज्ञ स्पेशलिस्ट कड, हृदय तज्ञ कड, लहान मुलांचा दातांचा आणि स्पेशलिस्ट. आता आम्ही आलोय बारामतीमध्ये खाली. ही कसली बाजार समितीच्या समोरच सगळी डॉक्टरची लाईनच आहे इकडं दवाखान्यांची. तर इथं हृदय स्पेशलिस्ट आहे दर्राडे म्हणून कोणतरी आहे. तर आता तिकडे जायचंय आपल्याला. तर चला आता जाऊया. आपल्याला शंभूला पण दाखवायचं ना आपल्याला पण दाखवायचं. आता इथं बसलोय आम्ही सगळेजण हॉस्पिटलच्या बाहेर, कारण डॉक्टर गेलेले आहेत बाहेर. आणि आज नवीनच यांचं उद्घाटन झालंय वाटतं हॉस्पिटल. ह्या बघा लाईट आहे बीट पण दाखवल्यात इथं. किती वेळ लागेल डॉक्टरांना?
पाच मिनिटं.
तास एक तासभर?
पाच मिनिटं.
पाच मिनिटं का? मग अशी दहा मिनिटं म्हणला, त्याच्यावर अर्धा तास झाला.
दहा दहा पंधरा मिनिटं लागतात, ते बाहेर गेलेत नाही.
हा काय काय
काळा सोना आणखी
काळा सोना कुठे भेटतो?
ठीक आहे, ह्या त्याचा की.
होय तुझं आहे काय? चप्पल बाहेर काढा सगळे, आज दवाखान्याचं ओपनिंग झालंय. चप्पल बाहेर काढा ना. नको नको, अहो दाखवा ना.
नको बाबा, मी सात तारखेला येतो.
एक्सरे काढायचा आपल्याकडे, एक्सरेची आहे ना सुविधा?
हं. त्यांनी सांग नको, त्याचा आधी बघू दे, माझं बघू सात तारखेला.
काढून घ्या ना मग एक्सरे. चालेल, नको
आता आलोय तर बघा ना.
नाही, मी येतो की सात तारखेला.
ह्याला चालतंय. पुन्हा मला बोलू नका फक्त, ते आम्हाला सांगत नाही घरी. इथं बसल्यात आप्पा दाजी. इथं ताय बसली, गोळ्या वगैरे घेतल्यात. ही चिठ्ठी राहू दे, उद्या सकाळी आणायची ही चिठ्ठी, त्याचं ब्लड टेस्ट करायचे.
चला आता आम्ही पावसातच भिजत चाललोय रे देवा. दाजी लोक आहे का गाडी? आईच्या गावात
शंभू आहे तिकडे आता.
आम्ही पावसात भिजत आलो. हे बघा शंभू पण आलाय. ताय कुठे गेली? गेली का तिकडे ताय?
नाही, तिथंच आहे.
ताय तिथंच आहे का एकटे? आता पाऊस लय रपा रपा दपा दपा पडायला लागलाय बघा मित्रांनो, आणि पाणी पाणी झाले. कृष्णा चल की, कृष्णा चल की. नाही बस, त्याला गाडी टाका की.
काय बसा नाही, काय करू?
हे काय इथं वीज पडली होती गेल्या पावसात.
अहो हे काय, अहो तिकडे गेलो ना एकदा.
कसा पाऊस लागतोय.
आला का रे भिजत? गड जिंकून आल्यासारखा आला.
काय पोर आहे का?
इथं आमच्या स्वागतासाठी स्वीटी आहे, पूजा आहे, पिहू आहे. पिहू तुला कुठं निहू?
कुठे नेता पप्पा? सगळा पाऊस पडतोय, तुम्हीच आला का इंजेक्शन खाऊन पप्पा? हे मम्मी काय मला पावसात घेऊन जाय नाही म्हणलं, थोडस भिजावं, पण मम्मीच काय घेऊन जाणार पप्पा? सांगा की मम्मीला घेऊन जायला मला.
लय वारं सुटले आपा. गेट उघडा, गाड्या गाडी आतमध्ये लावतो, गाडीच आतमध्ये लावतो. उग तेच म्हणलं दुष्काळात अठरावा महिना नको लोकांना, तेरा वाजतो, आपल्याला अठरा वाजता लागेल डायरेक्ट. त्यामुळे मी गाडी आतमध्ये लावून टाकतो बघा मित्रांनो. आईच्या गावात लय वारं सुटले, आता काय खरं नाही गाड्या. आपा आपा तुम्ही गेट गेट हे करा आपा. ए मताली यू! नाचा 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 नाचा. इथं पावसामध्ये पूजा भिजायला लागली. पूजाला वाटते आता मज्जा नाही.
काय म्हणते?
आता रात्रीचे वाजलेत आठ आणि आमच्या सगळ्यांची लागली वाट, कारण जेवायचं केलं नाही ताईने अजून ताट, आणि कशी होणार आमची मग झोपून पाठ.
वा वा वा.
एकच नंबर,
राहून द्या, स्वयंपाक तरी
काय
एक एकच नंबर, एकच
करायला पाहिजे की आधी.
ऑन the स्पॉटच मारलं या म्या.
number.
आ नाही नाही, असं असंच मी आपलं बोललो अगं,
काय विचार करून आलता का असं बोलायचं? हा,
एवढी आपलं पत्ती
रँडमली बोललो.
असंच.
Model.
It's randomly my situation according to.
पप्पा
लय भारी, लय भारी.
Okay, thank you
माझ तर ध्यानात पण नाही राहिलं, पण
बाबा
thank you thank काय मला जसं जो तसं बोललो.
बरोबर धरलं होतं.
Thank you thank you very much. आदाब कार्यक्रम ठेव की एखादा गावात. हा होय.
पप्पा,
गावात होय.
आ आ
इकडे बघा, आपलं टार्गेट बघ बघत बसले.
हा टा टार्गेट बस. हा, तर विषय होता की आज शंभूला हॉस्पिटलला घेऊन गेलतो, तर डॉक्टरला धावून आणलंय शंभूला. तर कशी तब्येत डॉक्टरची? हा काय म्हणतोय डॉक्टर? बीपी बीपी लो बी झाला का तुला बघून?
पप्पा ती काय म्हणतोय, आलं ती मसनी लावले, ती लावलेलं ना चेक करायला.
हा,
म्हणतोय मला वाटलं करंट लावतोय काय म्हणून मी गेलो होतो म्हणला.
मग काय
त्याच्यामुळेच तिथे आता जरा बीपी वाढला ह्याचा.
हा, बीपी बीपी वाढला.
हा, परत चेक केलं काय झालं? मस्त झालं ना? हा, मग डॉक्टरला गोळ्या बिळ्या लिहून देऊन आला ना?
परत काय मी मी नाही विचारलं, मी केलं ना आलो मी.
काळजी घ्या मला डॉक्टरला, बायकोचा ताण बिन घेऊ नका, बायकोचा ताण बिन घेऊ नका म्हणायचं डॉक्टरला.
<laughs> येत येतो म्हणलं उद्या, उद्या माघारी येतो म्हणलं.
व्यवस्थित आहे, तीन दिवसाचा कोर्स करा, बरा होऊन जा चाल म्हणायचा.
नको, असं डॉक्टर तुम्हाला सुई देतो.
काय लागा तुझा दवाखाना, तुझं दुखणं
ओय, लय भारी लाजत आणि हसत होता सांगायचं सोडून.
काय? त्या डॉक्टरला तुला दाखवायला लग्न जुळून येता होय, त्या डॉक्टरला बघून लाजत होता लागा तुला का माणूस आहे.
राजा, मी डॉक्टर मला,
डॉक्टर पण म्हणला किती लाजतो या.
ते लाजाळूच्या झाडाखाली जलमलंय म्हणायचं.
राजा तू डॉक्टर, तुम्ही डॉक्टरला सुई देतो.
ए ए तू आलता का दवाखान्यात? होता का?
मग काय, वा त्याने खुर्ची सोडली नाही की पुढे येऊ येऊ बघत होता.
होता गेला का? त्याला हाला इंजेक्शन द्यायला पाहिजे होता. ह्यो लय बडबड करतो, अभ्यास करत ना, मोबाईल बघतो सारखा, कठीण करत
राजा
ह्याला सांगितलंय दहा वाजता
नाही.
राजा,
बरोबर झोपायचं, दहाच्या पुढं कुठं ऑनलाईन दिसलं नाही पाहिजे.
दहा वाजता झोपायचं, सकाळी पहाटे उठायचं, आठच्या आत आंघोळ करायची, नाश्ता करायचा.
हा, सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं.
हा, हे झोपतं दीड वाजता आणि उठतं सकाळी अकरा वाजता आणि आंघोळ करतो दुपारी आणि नाश्ता करतो संध्याकाळी चार वाजता.
नाही.
हा,
आता शाळा भरल्या उठून टायमाची टायमाला, पण जेवण करत नाही आणि झोपत लवकर नाही, उठतो सकाळी,
कर बाबा जेवण बिवण कर. हम्म.
उय, उय.
पण हे सगळं व्यवस्थित. नाही उठला की दोन रट्ट देऊन उठवायचं.
काय नाही, किती रट दे, किती रट दे, उलट मला म्हणतं मामा थोडं वर.
तू उठला की.
<laughs> हा, त्याला माग बोच्यावर रट दे, म्हणतं मामा थोडं वर अजून.
असं म्हणायचं, लातच घालीन तोंडावर.
अरे मग एक काठी काढ ना, मग काठीने फटकं द्यायचं.
हा, काय काय टिकाले मामा थोडं थोडं खाली थोडं वर. हा बर, आहे का ना कृष्णा?
तुला चेष्टा बारी घेऊ नको.
माझ्याकडे काठी
डॉक्टरांनी पण सांगितलं सगळं वेळेच्या वेळेला टायमाला.
तर चला आता मित्रांनो, आता जेवण बिवण करतो.
हा
मी पण झोपलो होतो आल्यावरती दवाखान्यात ना, माझ्या पण पोटात दुखतं. काय आजार झाला आमच्या घरदाराला काय माहिती.
तिथे का दाखवलं नाही? माझं पोट दुखतंय तुमचं.
हा बघ की.
ओके ठीक आहे, गुड.
हा?
तर जेवण करू. दाजी कुठे होता?
दादी खायला
परत चालू काय?
आहेत ना? रागवलं नाहीत ना?
परत परत.
नाही, टेम्परेचर वाढायला जायचं.
नाही बसल्यात मोबाईल बघत.
तर चला आता आपण जाऊया मस्तपैकी जेवण करूया. जेवणासाठी काय केलंय?
हा, भाकरी बनवलेत आणि
मला जर आलाय का त्यामुळे मी असं जरा तोत्र बोलतोय, लोकांना वाटत हे पिऊन बिऊन आलं का.
नाही, इतकं नाही वाटत तर.
इतकं वाटत नाही ना?
तुझी तुला वाटतंय.
वाटत नाही ना घेतल्या म्हणे.
अरे घेतल्यावर नाही, म्हणजे तोत्र येते असं काही वाटत नाही.
अगं इथं
ते ना तुझी तुला जाणवतंय फक्त असं.
जर जर आल्यात मला.
हा, तुझी तुला जाणवतंय, त्याच्यामुळं
बर.
उद्याच्याला उद्याच्याला ते रगात काढायचं
आम्हाला काही वाटत नाही.
हा बर चल.
हा, आताच होतंय. उद्याच्या रक्त चेक करायचंय म्हणतोय.
काय नाही होत रे.
अरे तू घाबरतोच आहे, त्याच्यामध्ये सांगत नाही दुखतंय म्हणून दवाखान्यामुळं.
चला, झालं का जेवण
चला.
चालू आहे.
सुसूबाई?
झालं जेवण.
झालं?
हा.
काय खाल्लं?
मटण खाल्लं, भाकरी खाल्लं,
अरे वा, मटन मटन तर दिसेना. रस्सा खाल्ला का?
रस्सा खाल्ला, पोळी खाल्ल्या, सुकी खाल्लं, सगळं खाल्लं, एवढं खाल्लं.
काय इथं मटण दिसणार एवढी वाटी आणली मस्त असतो मी मग वाटी भरली होती तास तेवढी खाल्ली का?
हा.
नाही थोडं निम्मी निम्मी होती वाटी भरली नव्हती.
ओके. बर चला, सर्वांना गुड नाईट.
एवढं वाटी खाल्लं.
चला झोपा लवकर, झोपा लवकर, उठा.
Bye, good night.
हा, खास करून तुला. झोपा, चल रे बाबू.